नमस्कार, मी सुनील ज्ञानदेव तावरे, माजी वीज वितरण समिती सदस्य मावळ. प्रथमतः मी महावितरणचे अधिकारी युवराज जरग यांचा तर मी जाहीर निषेध करतोच आहे, कारण त्यांनी आज मला उपोषणाला बसण्याची पाळी आणून दिली. एक वीज वितरण समिती सदस्य हा जर उपोषणाला बसत असेल तर ती महावितरणची नामुष्की आहे आणि लाजही वाटते मला. विषय असे आहेत की मागील काही दिवसांमध्ये मी त्यांना पत्रव्यवहार केला, त्या पत्रव्यवहारामध्ये त्यांनी मला काहीही उत्तर दिलं नाही आहे. आणि ज्यावेळेस मी त्यांना पत्रव्यवहार करून जर उत्तर न दिलं ही मी ज्यावेळेस मागणी केली त्यावेळेस त्यांनी एकोणीस बारा तेवीस रोजी मीटिंग घेतली. त्या मीटिंगमध्ये जे काय माझे मुद्दे होते त्या मुद्द्यांप्रमाणे मी त्यांना सांगितलं की दहा पंधरा दिवसामध्ये तुम्ही मला त्याचा निर्णय द्या किंवा त्यांच्यावर कार्यवाही करा, परंतु त्या मुद्द्यांप्रमाणे त्यांनी काहीही कार्यवाही केली नाही. उलटं त्यांनी सांगितले की चौकशी करतो. मी ज्या ज्या मुद्द्यांच्या आधारे त्यांना पुरावे दिले होते त्या पुराव्यानुसार किंवा त्या पुराव्यांच्या आधारे त्यांनी कारवाई करायला अपेक्षित होती, परंतु त्यांनी कारवाई केलीच नाही. परंतु सदरच्या अधिकाऱ्यांना त्यांना पाठीशी घालण्याचं काम हे अधीक्षक अभियंता जरग साहेब हे करत असल्यामुळं त्यांच्या विरोधात मी आज उपोषणाला एक दिवसीय लाक्षणिक उपोषणाला बसलो आहे. मी त्यांचा जाहीर निषेध करतो. आणि ज्या ज्या मुद्द्याचा जो विषय होता, एक मुद्द्याचा तो की कर्मचारी एक लोणावळा उपविभागात जो कर्मचारी आहे गिरी, त्याच्या बदलीसाठी मी त्यांना सांगितलं की तो प्रायव्हेट कामं करतो आणि तो धंदा करतोय. वास्तविक पाहता काम करत असताना, शासकीय काम करत असताना काम घेण्याचं काय प्रायव्हेट काम करण्याचा त्यांना अधिकार नसतो, म्हणून ती मी त्यांना पुराव्यानिशी त्यांना ती कंप्लेंट केली, तक्रार केली, त्याच्यावरही कारवाई केली नाही. त्या परवाच्या मीटिंगमध्ये असं कळण्यात आलं की त्याला त्यांनी बदलीच केली नाही, करून घेतली नाही, म्हणून मी आज उपोषणाला बसत आहे. त्याच्यानंतर मी महावितरणनी जे काही मावळ तालुक्यामध्ये जे काही नोटीस पाठवल्या आहेत लिगली त्या थकबाकी आहे, त्या थकबाकीच्या अनुषंगाने आपला वीज पुरवठा खंडित केला अशा नोटिसा पाठवल्यात. ग्राहकांना त्याच्यामध्ये भीतीपोटी पैसे भरावे असं त्यांना त्या नोटीसीमध्ये आढळल्यामुळे मी त्यांना चॅलेंज केलं. मी त्यांना पत्र दिलं की तुम्ही या नोटीसी कशाच्या आधारे काढल्यात, कारण ह्या नोटीसी खोट्या आहेत. तुम्ही जे म्हणताय की बाबा आज त्या ठिकाणी थकबाकी आहे, ही थकबाकी तुमच्याच कर्मचाऱ्यामुळे, तुमच्याच अधिकाऱ्यामुळे या थकबाकी राहिला आहेत. कारण ज्या ठिकाणी थकबाकी असते तिथं तुम्ही कनेक्शन देतच नाही, हा तुमचा नियम असल्यामुळं ज्या ठिकाणी थकबाकी असून सुद्धा कनेक्शन दिले, हे कनेक्शन तुमच्याच अधिकारी आणि कर्मचाऱ्यामुळे झाले. त्यामुळे त्यांची जी काय त्या थकबाकीची जी काय रक्कम आहे ती त्या ज्या वेळेस ते अधिकारी त्या टायमाला होते, त्या कर्मचारी होते, त्यांच्या पगारातनं वसूल करावी अशा प्रकारचं मी पत्र दिलेलं आहे. आणि त्या अनुषंगाने मनात आकस धरून किंवा मनात राग धरून ते अधिकारी व्यवस्थित बोलत नाही. एक्झिक्युटिव्ह इंजिनियर येडगे साहेब हे सुद्धा रागाने बोलतात, उद्दीपित करतात की आम्ही त्यांच्या विरोधात जे काही आम्ही मुद्दे काढतो ते कसे चुकीचे आहेत हे त्यांना निदर्शनास आणून देतो. त्यांना त्याचा राग येत असल्यामुळं ते आमच्याशी उद्धट बोलतात, रागाने बोलतात. मला लाज वाटते की आज मी वीज वितरण समिती सदस्य होतो आणि ते मला सगळे नियमावली महावितरणचे जे काही रूल्स रेग्युलेशन आहेत त्याप्रमाणे काम करत असताना त्यांचं जर मी काम त्यांना सांगतो करा म्हणून ते करत नाही.
त्यामुळे त्यांना राग येतोय, म्हणून मी आज त्यांचा जाहीर निषेध करून मी आज एक दिवसीय उपोषण करतोय. आणि माझ्या ह्या मुद्द्यांप्रमाणे मी जे काही मागणी केलेली आहे त्याप्रमाणे जर त्यांनी जर कार्यवाही नाही केली तर येत्या पंचवीस जानेवारीपासून मी बेमुदत उपोषणाला बसणार आहे, याची त्या सदर अधिकाऱ्यांनी नोंद घ्यावी ही मी त्यांना विनंती करतो.